नमस्कार. तुम्हाला जर तुमच्या कुलदेवतेची माहिती नसेल तर तुम्ही ती माहिती कशा प्रकारे जाणून घेऊ शकता या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या घरातली जी जुनी माणसं आहेत त्यांना प्रश्न विचारा की तुमच्याकडे ह्या आधी कुठल्या कुलदेवतेची उपासना केली जात होती. ते सुद्धा तुम्हाला माहीत नसेल तर तुमच्या घरात जे देवीचे टाक आहेत ते टाक कोणत्या कोणत्या देवतेचे आहेत त्याचा अभ्यास जाणकार माणसांकडनं करून घ्या. हे सुद्धा नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या गुरुजींकडनं किंवा ब्रह्मतेजशी संपर्क करून तुमची कुलदेवता कोणती आहे त्याचा आपण शोध घेऊ शकतो, तुमचं गोत्र आणि कुळ याच्यावरून. हे सुद्धा तुम्हाला माहिती नसेल तर जी आपली 3.5 शक्तिपीठं आहेत, कोल्हापूर, तुळजापूर, माहूर आणि सप्तशृंगी, या 3.5 शक्तिपीठांची उपासना केल्याने सुद्धा तुम्हाला कुलदेवतेची सेवा केल्याचं फळ मिळेल. त्याचबरोबर जर तुम्हाला हेही नसेल करता येत तर तुम्ही ज्या देवतेला इष्ट मानत असाल, म्हणजे तुम्ही ज्या कुठल्या शक्ती स्वरूपाला इष्ट मानत असाल त्या देवीची उपासना तुम्ही करू शकता आणि त्या देवीला तुम्ही मार्ग दाखवण्यासाठी साकडं घालू शकता की मला माझी कुलदेवता माहिती नाहीये आणि काहीतरी दृष्टांत देऊन किंवा कोणत्या तरी व्यक्तीला माझ्यापर्यंत पोहोचवून माझी कुलदेवता कोणती आहे तिची सेवा करण्यासाठी मला मार्ग दाखव. अशा प्रकारचा अनुभव बऱ्याच लोकांना आलेला आहे आणि त्यांना तो दृष्टांत झालेला आहे. कोणत्या तरी व्यक्तीकडून त्यांना तो मार्ग मिळालेला आहे. त्यामुळे जर कुलदेवता माहीत नसेल म्हणून आम्ही कुलदेवतेची सेवाच करत नाही अशा प्रकारची चूक करू नका, कारण बऱ्याच जणांच्या घरात ज्या अडचणी येतात त्याला सगळ्यात महत्त्वाचं कारण ही कुलदेवतेची उपासना वर्षानुवर्ष न होणं हे सुद्धा असतं. त्यामुळे आपली कुलदेवता शोधा, नसेल माहीत तर इष्टदेवतेला कुलदेवता माना आणि त्या देवतेची उपासना करा. त्याचबरोबर दुर्गा सप्तशती अर्थात दुर्गा हे जे स्वरूप आहे हे सुद्धा शीघ्र फलदायी आहे. त्यामुळे तुम्ही त्या देवीची उपासना करून सुद्धा तिचे कृपा आशीर्वाद मिळवून आपल्या अडचणी दूर करू शकता. धन्यवाद.